नांदवडे येथे संत्याकुली पुस्तकाचे प्रकाशन. डॉ. गवस यांनी राजकीय परिस्थितीवर केले परखड भाष्य. नेत्यांच्या वाचनसंस्कृतीचा अभाव आणि जात धर्माच्या नावाने माणुसकीचे विभाजन धोकादायक: डॉ. गवस. मतांसाठी राजरोसपणे पैसे वाटणारे सरकार लोकशाही पद्धतीने सत्तेवर आल्याचे सांगतात आणि त्याचवेळी राज्यघटना शिरसावंद्य असल्याचे जाहीर करतात. मात्र राज्यघटना छिन्नविच्छिन्न केली जात असताना सर्वसामान्य माणसाला याचा राग येत नाही, हे दुर्दैव आहे. अन्याय सहन करण्याची सवय अंगीकारल्यास आपण पुढच्या पिढीला कोणते संस्कार देणार, असा परखड सवाल ज्येष्ठ साहित्यिक डॉ. राजन गवस यांनी केला. नांदवडे, तालुका चंदगड येथे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या संत्याकुली या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. डॉ. गवस यांनी नेत्यांच्या वाचन संस्कृतीवरही टीका करत सांगितले की मी राजकीय व्यासपीठावर जाणे टाळतो, कारण बहुतांश नेते पुस्तके वाचत नाहीत. यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांच्यानंतर फक्त स्वर्गीय बाबासाहेब कुप्पेकर यांचे स्वतःचे ग्रंथालय होते. त्यांचा वाचनाचा व्यासंग मोठा होता. मात्र आजच्या अनेक नेत्यांचे काय? कोणत्या लोकांकडे आपण नेतृत्व सोपवतो याचा सजगतेने विचार करायला हवा. त्यांनी पुढे स्पष्ट केले की जात धर्माच्या नावावर माणुसकीचे विभाजन करणाऱ्या प्रवृत्तींना दूर ठेवण्याची गरज आहे. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आपल्या संत्याकुली पुस्तकाच्या माध्यमातून अन्यायाविरोधातील संघर्षाचा आलेख मांडला आहे. ते म्हणाले, मी जिथे अन्याय दिसला तिथे प्रश्न विचारले, प्रसंगी आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्यावर लिखाण करत असताना माणुसकी जिवंत आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमात महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर, अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे, डॉक्टर नंदकुमार मोरे, संग्रामसिंह कुप्पेकर आणि सुनील शिंत्रे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. प्राध्यापक RP Patil, sarpanch Rajendra Kamble, Vilas Patil, Vidyadhar Gurbe, Nagesh Chougule आणि ॲडव्होकेट SL Patil आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. निवृत्त प्राचार्य RI Patil यांनी स्वागत केले तर सुनील शिंदे यांनी आभार मानले. या कार्यक्रमामुळे सामाजिक प्रश्नावर परखड चर्चा घडली आणि संत्याकुली ग्रंथाच्या माध्यमातून अन्यायाविरोधातील संघर्ष नव्या पिढीपर्यंत पोहोचण्याची आशा व्यक्त करण्यात आली.